मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की या ठिकाणी आपल्याला दोन सिस्टम सक्रिय दिसत आहेत. या भागात एक सिस्टम आहे तर दुसरी या भागामध्ये आहे आणि या दोन सिस्टममध्ये असलेल्या ट्रपमुळे भारताच्या काही भागात पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. मात्र महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडलेला आहे. एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडत असला किंवा कोकण किनारपट्टीला घाटमाथ्यावर पाऊस होऊ शकतो. थोडं नाशिक जिल्ह्यात आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडील काही भागामध्ये देखील काही जिल्ह्यात पाऊस होऊ शकतो. हे वातावरण अपेक्षितच आहे. आपण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण बघितलं तर थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि पूर्व विदर्भाच्या काही भागात मेघगर्जना अजून होते, कारण जे काही पावसाळी वातावरणाची ट्रप आहे ती विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या जवळून असल्यामुळे थोडं या भागात अगदी नाशिकपर्यंत पावसाची शक्यता राहील. परंतु दक्षिणी भागातील पाऊस उघडला आहे. आता कोकणातही फारसा पाऊस होत नाही आहे दक्षिणेला. मात्र आता बरेच पाणी प्रकल्प शंभर टक्के भरल्यामुळे त्यातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक नद्यांना पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे आपल्याला वृत्तवाहिन्या त्या ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे पूर आला आहे अशा प्रकारच्या बातम्या देत आहेत, परंतु ती चुकीची माहिती आहे, कारण पाण्याचा विसर्ग झाल्यामुळे ते पूर आलेले आहेत. ही बाब सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण एक थोडी नजर एक्सटेंडेड रेंज मॉडेल गाईडलाईन्स फोरकास्टवर आपण देऊयात तर आपल्याला असं इथे स्पष्ट दिसतंय आता जवळपास अठरा सप्टेंबरपर्यंतचा हवामान अंदाज या मॉडेलने दिला आहे. आपल्याला एकवीस ऑगस्टपासून तर अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र कोकण किनारपट्टीला पावसाचा अंदाज आहे. मात्र तुलनेत अठ्ठावीस तारखेपासून चार सप्टेंबरच्या दरम्यान विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असं पुन्हा पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. पुन्हा आपण बघतो विदर्भ आणि कोकण पावसाळी वातावरण आहे, परंतु चार सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर थोडं महाराष्ट्रात पुन्हा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमीच राहील. आणि अकरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर हा जो दुसरा आठवडा येतो साधारण, तर या आठवड्यामध्ये मात्र महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. हा पाऊस फार मोठा नाही, परंतु सर्वदूर पावसाची पुन्हा शक्यता निर्माण होऊ शकते. आपण जी एफ एस मॉडेलच्या अंदाजावर लक्ष टाकलं तर थोडं विदर्भात तुरळक पाऊस, कोकणात पावसाच्या सरी हेच उद्या वातावरण आहे. तेवीस तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही आहे, मात्र कोकण आणि पूर्व विदर्भात थोडी शक्यता आहे. तीच परिस्थिती चोवीसलाही आहे, तीच परिस्थिती पंचवीसलाही आहे. थोडा वातावरणात बदल सव्वीस तारखेला अपेक्षित आहे. विदर्भ आणि कोकणामध्ये पाऊस वाढू शकतो. या मॉडेलने सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे.
थोडी अतिवृष्टीची परिस्थिती उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण अशी अठ्ठावीसला या मॉडेलने दाखवली आहे. हे वातावरण साधारण कोकणामध्ये एकोणतीसलाही प्रभावी असेल. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. महाराष्ट्रात तीस तारखेला स्थानिक वातावरण आहे आणि महाराष्ट्रात एकतीस तारखेला स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा एकत्रित अंदाज या मॉडेलच्या माध्यमातून आपण दररोज बघणार आहोत. त्याचं कारण असं आहे की आपल्याला वातावरणात नेमकी काय बदल होतोय हे या निमित्ताने समजतंय. आपण बघतो की चोवीस, सव्वीस, सध्या केवळ सत्तावीस तारखेपर्यंत हे मॉडेल अंदाज देत आहे, परंतु महाराष्ट्रात फार पावसाची शक्यता काही दाखवण्यात आलेली नाही आहे मॉडेलच्या माध्यमातून. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलला अधिक महत्त्व देतो. आपल्याला माहीतच आहे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात थोड्या मान्सून सरींची शक्यता आहे. तेवीसलाही थोडं विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण पावसाची शक्यता आहे. चोवीस तारखेला मात्र केवळ कोकणात पावसाची शक्यता. पंचवीसला थोडं उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा तुरळक पावसाची शक्यता आहे. सव्वीसला देखील भारताच्या बहुतांश भूभागावर पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्र हे अपवाद नाही. त्यामुळे या मॉडेलने तरी सव्वीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात स्थानिक वातावरणाची शक्यता व्यक्त केली आहे. कोकणात थोडा जोर अधिक राहील. हे वातावरण सत्तावीसलाही पूर्व विदर्भात जोरदार राहील, मराठवाड्यात राहील, कोकणात राहण्याची शक्यता आहे. अठ्ठावीसलाही हे वातावरण थोडं विदर्भाकडे केंद्रित होण्याची शक्यता आहे. एकोणतीस पासून मात्र ह्या वातावरणाचा प्रभाव कमी होईल आणि जवळपास एक तारखेपर्यंत ते कमी राहण्याची शक्यता आहे. जवळपास तीन तारखेपासून एकोणतीस तारखेपासून जवळपास तीन तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. चार तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण पुन्हा सुरू होईल. जसंही बंगालच्या उपसागरात वातावरण बदलेल तसं महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. परंतु हे संपूर्ण वातावरण थोडं आता दक्षिणेला सरकू लागलं आहे. म्हणजे आपण बघतो श्रीलंकेच्या आजूबाजूने किंवा अंदमान निकोबार बेटाच्या दक्षिणेला हे वातावरण सरकतंय. त्यामुळे अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर असे जर कमी दाब या ठिकाणी तयार झाले तर यदा कदाचित पावसाची परिस्थिती वेगळ्या प्रकारे बदलू शकते.
महाराष्ट्रात कमी झालेला हवेचा दाब आता वाढला आहे आणि आपण या ठिकाणी बघतो आहोत उत्तर महाराष्ट्राच्या आजूबाजूने एक हजार सहा, नाशिकमध्ये एक हजार आठ, तर पुणे जिल्ह्याच्या सातारा जिल्ह्याच्या भागात एक हजार दहा हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब बदलला आहे. जरी तो उत्तरेकडे कमी असला तरी जसं कमी दाबाचं वातावरणच मध्य प्रदेश, गुजरात असं असल्यामुळे त्या बाजूने तो कमी आहे. परंतु याचाच अर्थ महाराष्ट्रातील पाऊस महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होण्याकरता फारसं अनुकूल वातावरण आता नाही. आपण या मॉडेलने दाखवल्याप्रमाणे चार सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण नाही आहे. मात्र आपण बघतो की संपूर्ण कोकणाच्या विभागामध्ये या ठिकाणी पावसास अनुकूल वातावरण आहे आणि थोडं नंदुरबार सहित चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये थोडं पावसाळी वातावरण अधिक आहे. त्यामुळे याच भागात पुढे पावसाची शक्यता अधिक राहील. उर्वरित महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार झाल्यास हलक्या सरी वगैरे होऊ शकतात. आजही स्थानिक वातावरणामुळे महाराष्ट्रात विदर्भात खास करून मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. कोकणातही अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होत आहेत. उद्या थोडं जळगावच्या उत्तरेला नंदुरबार आणि नाशिकच्या पश्चिमी भागात किंवा उत्तर भागात थोडं पावसाळी वातावरण असणार आहे. कोकणात हलक्या मध्यम सरी होतील. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात तुरळक पावसाची शक्यता आहे, अगदी यवतमाळ, वर्ध्यापर्यंत. तेवीस तारखेला थोडं नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. थोडं उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणातही पावसाची शक्यता असू शकते. महाराष्ट्रात विशेष पाऊस चोवीस तारखेला नाही आहे. थोडं पावसाचा जोर नंदुरबार, जळगाव.